हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग ही जी परीक्षा तुमची 4 मार्चपासून सुरू होणार आहेत, तर या परीक्षेवर आधारित सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 7 आज बघणार आहोत. या आधीच्या सर्व 6 प्रश्नपत्रिका आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये अपलोड केल्या आहेत, त्या तुम्ही आधी बघू शकता. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला वेळेवर भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशात काय स्थापन करणे होय? 4 ऑप्शन आहेत, काळजीपूर्वक बघा. व्हिडिओ पॉज करायचा आहे, ऑप्शन रीड करायचे आणि त्यानंतर ऑप्शन काय असेल तो खाली कमेंट करायचा आहे. तर लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशात सामाजिक व आर्थिक लोकशाही स्थापन करणे होय. I hope हा प्रश्न तुम्हाला कळाला असेल. मार्गदर्शक तत्वांचा पर्पज हेच असतं. पुढील प्रश्न, मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण हे राज्यांचे एक प्रमुख कोणते कार्य आहे? तर हे विद्यार्थी मित्रांनो सामाजिक कार्य आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने भारताचे वर्णन डॅश असे केले आहे. तर जसं युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका तसं भारत हा देखील एक राज्यांचा संघ आहे असं वर्णन संविधानामध्ये आढळते. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने एका निर्मिती डॅश केली आहे. तर भारतीय संविधानाने एक प्रबळ संघराज्याची निर्मिती केली आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत केलेल्या मूलभूत हक्कांची संरक्षण कोण आहेत? ऑप्शन आहे संसद, पंतप्रधान, राष्ट्रपती की सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया. तर लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत केलेल्या मूलभूत हक्कांची संरक्षक आहेत सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया. जर लक्षात घ्या, तुमच्या राज्यघटनेत जर तुमचे काही मूलभूत हक्क आहेत त्याचं जर कोणी उल्लंघन केलं, राज्य सरकारने देखील उल्लंघन केलं किंवा केंद्र सरकारने उल्लंघन केलं, तर तुम्ही सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये याच्या विरोधात याचिका दाखल करू शकतात. त्यांच्याकडे तुमचा हक्क जे आहे ते तुम्ही विद्यार्थी मित्रांनो दाद मागू शकतात. पुढील प्रश्न आहे, भारतातील संसदीय व्यवस्थेचा डॅश हा केंद्रबिंदू आहे. तर कोण आहेत? तर भारतीय संसदीय व्यवस्थेचा महाधिवक्ता हा केंद्रबिंदू आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कलम 370 अन्वये कोणत्या राज्याला विशेष दर्जा देण्यात आला आहे? सर, आर्टिकल 370 मूव्ही तुम्ही बघितलाच असेल, जरी नसेल बघितलं तर मध्ये खूप चर्चेत होता ही कलम. तर याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीरला एक विशेष राज्याचा दर्जा कलम 370 अनुषंगाने दिलेला होता. पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे प्रमुख उद्दिष्ट कोणतं? तर भारतीय संविधानाचे प्रमुख उद्दिष्ट आहे लोकशाही तत्वांवर आधारित कायद्याचं राज्य तयार करणे. पुढील प्रश्न, कोलकाता उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र डॅश या संघराज्य क्षेत्रात विस्तारले गेले आहे. योग्य उत्तर आहे अंदमान निकोबार बेटे या ठिकाणी. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंडपीठे आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण 3 खंडपीठे आहेत. पुढील प्रश्न, राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? तर तो असतो राज्यपाल. राज्यपालांची नियुक्ती कोण करतं? राष्ट्रपती. आणि राज्यपाल हे जे आहेत ते राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहू शकतात, ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयात एक मुख्य न्यायाधीशाव्यतिरिक्त अन्य किती न्यायाधीश आहेत? तर ते आहेत एकूण 60 न्यायाधीश. पुढील प्रश्न, राज्याच्या आर्थिक व्यवहारावर पूर्ण नियंत्रण कोणाचे असते? तर ते असते विधानसभेचे. पुढील प्रश्न, दुहेरी शासन संस्था असलेल्या पद्धतीला काय म्हटले जाते? तर दुहेरी शासन संस्था असलेल्या पद्धतीला संघराज्य असे म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, बलवंतराय मेहता समितीने डॅश पंचायत राज व्यवस्थेची शिफारस केली. तर त्यांनी केली आहे त्रिस्तरीय व्यवस्थेची शिफारस. बलवंतराय मेहता समिती यांनी त्रिस्तरीय संस्था सांगितली, म्हणजे काय, एक पिरॅमिडनुसार सांगितलं. सर्वात खाली असतो ग्रामस्तर, त्या ठिकाणी असतो ग्रामपंचायत, वरती असतो तालुका स्तर, त्या ठिकाणी असते पंचायत समिती, सर्वात वरती असतो जिल्हा स्तर, त्या ठिकाणी असते जिल्हा परिषद. अशा पद्धतीने बलवंतराय मेहता समितीने त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेची शिफारस केली आहे. आणि या जेवढ्याही मी तुम्हाला सांगितलं त्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदान पात्रतेचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? तर ही जी घटना दुरुस्ती आहे ती आहे 61वी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहेत?
तर लक्षात घ्या, विधान परिषद ही या ठिकाणी दर 2 वर्षांनी 103 सभासद निवृत्त होतात आणि या ठिकाणी जे सभासद निवडून येतात त्यांचा कार्यकाल 6 वर्षांचा असतो. दर 2 वर्षांनी 103 सभासद निवृत्त होतात, म्हणजे हे जे सभागृह आहे ते कधीही विसर्जित होत नाही, म्हणून याला स्थायी सभागृह देखील म्हटलं जातं. तसं विधानसभा झालं किंवा लोकसभा झाली तर हे 5 वर्षांनी विसर्जित केली जाते आणि नव्याने त्या ठिकाणी निवडून येतात, म्हणून त्याला अस्थायी सभागृह असे म्हटले जाते. विधान परिषद आणि राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, तर विधानसभा आणि लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहेत, ही गोष्ट लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, राज्यपाल विधान परिषदेत एकूण सदस्य संख्येच्या किती सदस्यांची नियुक्ती करतात? तर ते करतात 1/6 सभासदांची. पुढील प्रश्न, भारताचे नागरिकत्व नियमित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर तो अधिकार आहे संसदेला. पुढील प्रश्न, घटना समिती कधी अस्तित्वात आली? तर ही जी घटना समिती आहे ती 1946मध्ये अस्तित्वात आली आहे. यानंतर अजून प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी एक छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपण समाज कल्याण विभागाकरता जर तयारी करत असाल तर आपल्याकडे 18,500+ प्रश्नांचा प्रश्नसंच उपलब्ध आहेत. प्राईस आहे 249. यात प्रश्नसंच आणि टेस्ट सिरीज देखील आहेत. सर्वात पहिल्यांदा टेस्ट सिरीजविषयी बोलूयात. तुमच्या परीक्षेचा जो पॅटर्न आहे म्हणजे GK 25, त्यानंतर मराठी, इंग्लिश आणि बुद्धिमत्ता प्रत्येकी 25 अशा 10 फुल लेंथ टेस्ट प्रश्नपत्रिका आहेत. प्रश्नपत्रिका आणि ॲन्सर की सेपरेट देण्यात आले आहे. त्यासोबत OMR sheet देखील आहे. OMR शीटची प्रिंट काढून तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिस करू शकता. हे तर झालं टेस्ट सिरीजविषयी. त्यानंतर सामान्य ज्ञानावर आधारित 4700 प्रश्न आहेत. यामध्ये सर्व प्रश्न आपण कव्हर केले आहेत, जसे की समाजसुधारक इतिहास, त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, सामान्य विज्ञान हे सर्व टॉपिक या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत. त्यासोबत 110 सर्व प्रश्नपत्रिका भेटतील. चालू घडामोडी तुम्हाला भेटणार आहे जानेवारी 23 ते डिसेंबर 24पर्यंतच्या. त्यासोबत इतर महत्त्वाच्या चालू घडामोडी PDF जसे की अर्थसंकल्प, महत्त्वाचे पुरस्कार, खेलो इंडिया, त्यानंतर खेळावर आधारित महत्त्वाचे ऑपरेशन, निर्देशांक असे एकूण 34 इतर महत्त्वाचे PDF आपण अपलोड केले आहेत. सोबत मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड यांचे तुम्हाला टॉपिक वाईज प्रश्न देखील बघायला भेटतील. जर तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. जर पेमेंट करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. यासोबत तुम्हाला अजूनही ॲप्लिकेशन थ्रू मटेरियल परचेस करायचं असेल तर ती देखील सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहेत. ॲप्लिकेशन डाउनलोड करणं आणि कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.
तर ॲप्लिकेशन थ्रू का परचेस करायचं, तर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आपण प्रोव्हाइड केल्या आहे, सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट आणि फुल लेंथ टेस्ट आपण प्रोव्हाइड केल्या आहेत. टायमर असेल, टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक कळेल, योग्य उत्तर कोणतं हे कळेल. त्यामुळे मॉक सराव करायचा असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. या ठिकाणी एक्झाम 25 हा जर कोड यूज केला तर तुम्हाला 100 रुपीज अजून डिस्काउंट भेटणार आहेत. म्हणजे हे 500 रुपयाचं मटेरियल फक्त तुम्ही 400 रुपयामध्ये घेऊ शकता. तर जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील ॲप्लिकेशन थ्रू परचेस करायचं तर ते तुम्ही हा कोर्स घेऊ शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे, भारत निधर्मी राज्य कधी कोणत्या वर्षी बनला? तर भारत निधर्मी राज्य 1976मध्ये बनला आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे वैशिष्ट्य कोणते? तर लक्षात घ्या, भारतामध्ये संसदीय शासन पद्धती आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटना कशी आहे? तर भारतीय राज्यघटना ही अंशतः लवचिक व परिदृढ अशी राज्यघटना आहे. पुढील प्रश्न, भारत हे प्रजासत्ताक आहे कारण? यामध्ये राष्ट्रपती घटनात्मक प्रमुख आहे, भारतात लोकनिर्वाचित राज्यपद्धती आहे, भारतात लोकप्रतिनिधी राष्ट्रपतींची निवड करतात. म्हणजे या सर्व गोष्टींमुळे भारत हे प्रजासत्ताक असण्याचं कारण आहे. पुढील प्रश्न, समान नागरिक कायदा हे कशाचे निदर्शक आहे? तर समान नागरिक कायदा हे मार्गदर्शक तत्वांचं निदर्शक आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणता हक्क हा मूलभूत हक्क नाही? तर लक्षात घ्या, संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्क नाही. बाकीचे जे आहे भाषण स्वातंत्र्य, समतेचा हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क हे सर्व मूलभूत हक्क आहेत, परंतु संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्क नाही. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेने कोणास केंद्र शासनातील सर्वोच्च स्थान दिले आहे? तर भारतामध्ये राष्ट्रपतींना सर्वोच्च स्थान आहे. पुढील प्रश्न, भारत हे कोणते राष्ट्र आहे? तर भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. पुढील प्रश्न, भारताच्या लोकसभेचे पहिले सभापती कोण आहेत? तर ते आहेत ग वा मावळणकर हे भारताच्या लोकसभेचे पहिले सभापती आहेत. पुढील प्रश्न, राज्यसभेच्या सदस्यांच्या निवडणुकीत खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य भाग घेतात? तर ते घेतात विधानसभेचे. पुढील प्रश्न, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला म्हणजे तुम्हाला कंटेंट आवडत आहे तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you देखील कमेंट करायचे. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे, परंतु ही छोटीशी ॲक्टिव्हिटी आम्हालाही मोटिवेशन देत असते, प्रोत्साहन देत असते की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. जर आपण कंटेंट पोहोचवतोय त्याला जर तुम्ही थम्सअप जर दिलं, लाईक जर केलं तर आम्हालाही विद्यार्थी मित्रांनो वाटतंय की असंच नवीन नवीन कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 500+ लाईक. तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका, लगेचच एक लाईक करा आणि खाली thank you असे कमेंट करा. पुढील प्रश्न, संसदेत कशाचा समावेश होतो? तर संसद ही राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा यांची मिळून बनलेली असते. पुढील प्रश्न, घटनेतील शेषाधिकार कोणास असतात? तर घटनेतील शेषाधिकार हे संसदेस आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रपतीला पदमुक्त करण्यासाठी खालीलपैकी कोणती प्रक्रिया अंमलात आणली जाते? तर ही जी प्रक्रिया आहे तिला महाभियोग प्रक्रिया असे म्हणतात. पुढील प्रश्न, एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो, कारण तो मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो. तसंच केंद्रामध्ये कोणाचा राजीनामा? पंतप्रधानांचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो. त्यानंतर पुढील प्रश्न बघूयात. संरक्षण हा विषय कोणत्या सूचीत देण्यात आला आहे? तर तो देण्यात आला आहे संघ सूचीमध्ये. पुढील प्रश्न बघायचा आहे, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोण? तर ती आहे संसद. पुढील प्रश्न, राज्यपाल हा कोणाचा प्रतिनिधी असतो? तर राज्यपाल हा केंद्र सरकारचा असतो, नियुक्ती राष्ट्रपती करत असतो. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाची नेमणूक करण्याचे अधिकार राष्ट्रपतीस नाही? तर लक्षात घ्या, उपराष्ट्रपतींची निवड करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना नाही आहे. राज्यसभेचा जो अध्यक्ष असतो तोच उपराष्ट्रपती म्हणून काम करत असतो. पुढील प्रश्न, मतदाराचे वय 21 वरून 18 वर्षे कोणत्या घटनादुरुस्तीने केले आहे? तर योग्य उत्तर आहे घटनादुरुस्ती 61ने मतदाराचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघितले आहेत. ही सर्व प्रश्नपत्रिका क्रमांक 7 आहे. असेही डेली आपण सर्व प्रश्नपत्रिका बघणार आहोत. त्याकरिता आपण चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. आपल्याला प्रश्नसंच घ्यायचा असेल तर आपण 9356256034 यावर मेसेज करू शकता. यावर पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा. एखाद्या नवीन टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. व्हिडिओचा टार्गेट आहे 500+ लाईक. तर जाता जाता एक लाईक करा. तसेच आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.